नमस्कार, PARIRAJ KITCHEN मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अतिशय चवदार, चटपटीत आणि कुरकुरीत अशी पापड चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे. त्यासाठी इथे मी 2 पापड घेतलेत. पापड आपल्याला तळायचे नाहीयेत, शालो फ्राय करून घ्यायचे. कधी कधी काय होतं, भाजी बनवायचा कंटाळा आलेला असतो किंवा त्याच त्या भाज्या खाऊनही कंटाळा आलेला असतो. तर अशा वेळी ही पापड चटणी नक्की करून पहा किंवा कधीतरी आपण जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठीही बनवू शकतो. अतिशय चवदार आणि बनवायला अगदी सोपी, झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. इथे मी 2 पापड शालो फ्राय करून घेतलेत. आवडत असल्यास तळून घेतला तरीही चालेल. पापड आपल्याला सर्व बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. पापड थंड झाल्यानंतर त्याचा चुरा करून घ्यायचा आहे. एकदम बारीक पीठ करायचं नाहीये, थोडासा मोठाच ठेवायचा आहे चुरा. अशा पद्धतीने आपल्याला पापडाचा चुरा बनवून घ्यायचा आहे. तयार चुरा एका बाउलमध्ये काढून घेऊया. पापड चटणी बनवण्यासाठी लागणारं बाकीचं साहित्य पाहूयात. त्यासाठी इथे मी एक मोठा चमचा घरगुती काळं तिखट घेतलंय, चवीनुसार मीठ घेतलंय, 2 मोठे चमचे तेल घेतलंय. तेल कच्चंच घ्यायचंय आपल्याला. एक मोठा कांदा बारीक कापून घेतलाय आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. प्रथम आपल्याला पापडामध्ये चटणी टाकून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. त्याच्यावरच आपल्याला बारीक कापलेला कांदाही घालून घ्यायचा आहे. कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि तेल घालून घ्यायचंय. तेल घातल्यानंतर सर्व साहित्य एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आपण याच्यामध्ये लिंबूही घालणार आहोत. लिंबू आपण चटणी जेव्हा खाण्यास घेऊ त्यावेळेस घालायचे, त्यामुळे आपली पापड चटणी नरम पडत नाही. झटपट म्हणजे अगदी 5 मिनिटात आपली ही पापड चटणी बनवून तयार झाली आहे. अजून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आवडत असल्यास तुम्ही याच्यामध्ये शेव घातली तरीही चालेल किंवा घरामध्ये फरसाण असतंच, थोडंसं फरसाण घातलं तरीही चालेल, एकदम छान चव येते. या चटणीमध्ये तुम्ही घरगुती काळं तिखट घालण्याऐवजी घरी बनवलेली लसणाची लाल चटणी वापरली तरीही चालेल. तयार चटणी चपाती किंवा भाकरी दोन्ही बरोबरही खाण्यासाठी एकदम छान लागते. अशा प्रकारे आपली चटपटीत अशी पापड चटणी खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.